श्रावण महिना जवळ येतोय, मग मी विचार केला बनवूया जरा उपवासाचं थालीपीठ. त्यासाठी लागणार आहे आपल्याला साबुदाणा, चार पाच मिरच्या कापलेल्या, एक वाटी दाण्याचा कूट, आलं, एक वाटी कच्च्या बटाट्याचा किसलेला किस आणि दोन मोठे चमचे दही, मीठ, पाव चमचा गूळ आणि चटणीसाठी लागणार आहे आपल्याला एक वाटी भिजवलेले शेंगदाणे आणि कोकम. आता हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. यासाठी साबुदाणे, पाव चमचा गूळ, एक वाटी दाण्याचा कूट, किसलेला बटाटा, मिरची, आलं, दोन चमचे दही, मीठ हे सगळं मस्त एकजीव करून घ्यायचं. तयार झालेल्या पिठापासून मस्तपैकी गोळा तयार करायचा आहे आणि त्याचा छानपैकी ओल्या कापडावरती थालीपीठ तयार करून घ्यायचं आहे. थापलेलं थालीपीठ आता काय करायचं आहे, गॅस ऑन करायचा आहे, तव्यावरती एक पळी तेल टाकून चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि या गरम तव्यावरती हे थालीपीठ कपड्याच्या साहाय्याने हळूवार टाकायचं आहे आणि जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत ते उलटपालट करून कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. आता बनवायची शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी ओले शेंगदाणे, कोकम, काही पाव चमचा मीठ, थोडीशी साखर असं करून एकत्रित ते मिक्सरला लावून घ्यायचं. चटणी तयार केल्यानंतर एका डिशमध्ये एक वाटी दही, एक वाटी चटणी आणि कुरकुरीत आपली गरम गरम थालीपीठं सर्व करायचे. मग कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घरी बनवून बघा. धन्यवाद. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फॉलो करायला विसरू नका.